ही आमची सगळ्यात मोठी भूमिका आहे. खरं तर एकाने आईला विचारलं, आई तू मला कामं सांगते, मी काही कामं करणार नाही बरं, आणि इथून पुढे जर काम सांगितलं तर तुझ्या प्रत्येक कामाचे मला पैसे द्यावे लागतील. आई म्हणले ठीक आहे, दळण दळून आणायचे, किती पैसे घेतील? मुलानं लिहिलं दहा रुपये. बाजारातनं कोथिंबीर आणायचं आहे, किती पैसे घेतील? मुलगा म्हणला पाच रुपये. दिवसभर मुलानं जेवढी कामं केली तेवढी तेवढी त्या पैशाची आकडेवारी पूर्ण लिहून ठेवली आणि संध्याकाळी आईला कागद दिला, आई दिवसभर मी तुझी एवढी कागद केली, एवढे कामं केली, त्याचे तीनशे वीस रुपये झाले, तेवढे मला दे. आई म्हटले ठीक आहे, मला सकाळी तुझ्या उशाजवळ तुला पैसे मिळतील. मुलगा सकाळी उठला, तेवढी उशाजवळ त्याला एक कागद भेटला. तेवढी आईनं त्या कागदावर लिहिलं होतं, नऊ महिने तुला पोटात वाढवला, बिल काही नाही, आयुष्यभर तुझ्यासाठी खस्ता खाल्ल्या, बिल काही नाही, रात्र रात्र तुझ्यासाठी जागले, बिल काही नाही, रोज तुला जेव खाऊ घातलं, बिल काही नाही, तू आजारी पडला, रात्रभर तुझ्या कपाळावर पट्ट्या ठेवत बसले, बिल काही नाही, एवढा सवताच तळहाता एवढा जन्माला आला तेव्हा, आता एवढा मोठा झाला, तुला एवढा मोठा केला, बिल काही नाही. आई वडील काहीही मागत नाहीत, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मागत तर आपण असतो, हा सगळ्यात मोठा विषय. मग मागणारे मोठे का देणारे मोठे, हा साधा व्यावहारिक हिशोब जर आम्हाला कळत असेल तर आम्ही कुठे आणि आमचे आई वडील कुठे, याचंही गणित आम्हाला खरं तर कळलं पाहिजे, याचंही गणित आम्हाला उमगलं आणि समजलं पाहिजे.